जन-आशीर्वाद यात्रा या निमित्तानं दोन हजार नऊ ते दोन हजार वीस आणि त्या दोन हजार वीसच्या नंतर दोन हजार चोवीस या जवळजवळ पंधरा वर्षाहून अधिक काळाचं ऋणानुबंधनाचं जिव्हाळ्याचं या मतदारसंघातल्या वडीलधाऱ्यांचं आणि भालके कुटुंबाचं नातं जपण्याचं, टिकवण्याचं आणि वाढवण्याच्या दृष्टिकोनातून ज्या पद्धतीनं तुम्ही नानांच्या पाठीमागे दोन हजार नऊ ला, दोन हजार चौदा ला, दोन हजार एकोणीस ला आणि त्यांच्या दुखत जाण्यानंतर पोटनिवडणुकीच्या माध्यमातून देखील तुम्ही भरभरून आशीर्वाद, सहकार्य, पाठिंबा देण्याची भूमिका इथल्या तमाम मायबाप जनतेने त्या ठिकाणी पाठीशी उभं राहण्याची भूमिका त्या दरम्यान व्यक्त केली. आणि या जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं काल आपल्या सर्वांचं आराध्य दैवत हुन्नूरच्या बिरोबाचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी नतमस्तक होऊन हुन्नूर परिसरातली सहा गाव आणि रात्रीचा मुक्काम हुन्नूरच्या बिरोबाच्या मंदिरामध्ये त्या ठिकाणी करून आज जवळजवळ आठवं नववं गाव आहे आणि त्या गावामध्ये गेल्यानंतर प्रत्येक गावामध्ये समस्या असतील, अडचणी असतील, म्हणणं असेल, हे ऐकून घेण्याच्या भूमिकेतनं ऐकल्यानंतर अनेक वडीलधाऱ्यांनी तिथल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी असेल, सरपंच असतील, ग्रामपंचायतचे सदस्य असतील किंवा प्रमुखांनी समस्या सांगितल्या. अकरा वर्षाचा नानांचा काळ सांगितला आणि पोटनिवडणुकीनंतरचा हा साडेतीन पावणे चार वर्षाचा काळ देखील त्यांनी समोरासमोर व्यक्त बंधून त्या ठिकाणी केला. अलीकडच्या काळात शेतीच्या पाण्याच्या बाबतीत असेल, पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत आपण शेतीच्या पाण्यासाठी आपण त्या ठिकाणी जे आपली पस्तीस गावातली चोवीस गावं उपसा सिंचन योजना आणि अकरा गावं त्या ठिकाणी म्हैसाळ योजना आणि पाठीमागून सहा ते सात गावामध्ये त्या ठिकाणी जी समाविष्ट नव्याने केलेले आणि त्या म्हैसाळच्या योजनेमधली ही आपली गावं आणि या गावाला पाणी मिळावं, कारण दोन हजार नऊ ला सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या समोर आशीर्वाद मागत असताना नानांनी दिलेला शब्द होता की या भागातला दुष्काळ मिटवण्यासाठी भले आपण दुष्काळात जन्मलो आलो असलो तरी दुष्काळात मरायचं नाही, ही भूमिका व्यक्त करत तुम्ही देखील भरभरून आशीर्वाद देण्याची भूमिका दोन हजार नऊ ला त्या ठिकाणी पहिल्यांदा दिल्यानंतर झपाट्यानं पाठपुरावा करून या भागातल्या शेतकऱ्यांच्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी म्हैसाळचं पाणी आपल्या शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी शेतापर्यंत, बांधापर्यंत, भागापर्यंत आणण्याची भूमिका, मग हुन्नूर परिसर असेल, त्या भागातला असेल, शिरनांदगीचा तलाव असेल, खाली मारोळी असेल किंवा सलगर बुद्रुक आणि सलगर बुद्रुक पासून खालची आपली ही त्या ठिकाणची आसबेवाडी असेल, शिवणगी असेल, त्या ठिकाणी सलगर खुर्द असेल, खाली त्या ठिकाणी मग सुड्डीपर्यंत शेवटचं टोक या गावांचा समावेश करण्याची भूमिका नानांच्या प्रयत्नातून त्या दरम्यान झाली. आणि आज जर परिस्थिती बघितली नानांच्या नंतर त्या पाण्यासाठी किती त्या ठिकाणी विद्यमान लोकप्रतिनिधींनी पाठपुरावा केला. बंधूंनो, आज गावोगाव जाऊन काय सांगितलं जातंय, तीन हजार कोटी रुपयाचा विकास कामाचा निधी केला म्हणून सांगितलं जातं. तुम्ही बघितलं असेल सोशल मीडियाच्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून. दोन मिनिट सांगणाऱ्याला आणि बोलणाऱ्याला तीन हजार कोटीच्या तीन वर किती शून्य आहेत हे जर विचारलं तर अर्धा तास त्याला शून्य लिहायला लागतील. एवढं त्या ठिकाणी विचारवंतांची गरज असताना तीन हजार कोटी सांगत असताना काल हुन्नूर परिसरातल्या भागातले लोक म्हणत होते तीन हजार कोटीचे आम्ही आकडे ऐकून दमलो. मंगळवेढा ते हुन्नूर परिसरातला मेन जो रस्ता आहे प्रमुख, वाड्या वस्त्यावरच्या अंतर्गतला नाही मी सांगत तुम्हाला, मेन प्रमुख रोजचा दळणवळणाचा येण्या जाण्याचा रस्ता, जसं आपण शिवणगीतून आता मेन हायवेला जातो, हायवे नंतर आपण त्या ठिकाणी मंगळवेढ्याला जातो, तसा हुन्नूर परिसरातला प्रमुख रस्ता आज जर तुम्ही तुम्ही त्या ठिकाणी मी सांगतोय आज बोलतोय, उद्या जाऊन बघा किंवा आज जरी त्या ठिकाणी जाऊन बघितलं तर यांचं तीन हजार कोटी कोणाच्या घशात आणि कोणाकडे त्या ठिकाणी गेलेत याचं तपासण्याची देखील त्या ठिकाणी बंधूंनो गरज आली. फक्त बगलबच्चे आणि स्वतःच्याच नावावरती टेंडर घ्यायचे आणि निकृष्ट दर्जाचं काम त्या ठिकाणी करायचं, निकृष्ट दर्जाचं काम त्या ठिकाणी करायचं. कारण बगलबच्चे म्हणल्यानंतर तुमच्या मनातलं ज्यावेळी भावना व्यक्त झाली, बगलबच्च्यांच्या नावावरती ठेकेदारीच्या माध्यमातून या भागातल्या लोक लोकांना लुबाडायची भूमिका गेल्या साडेतीन पावणे चार वर्षात झाली. आज अनेक गावात जर अशी प्रश्न आहेत त्या ठिकाणी बंधूंनो, आपल्या शेतातला बांधावरचा मुरुम काढून आपल्याच घराकडे येणाऱ्या रस्त्यावरती चार पाट्या मुरुम जरी टाकायचा अधिकार सर्वसामान्याला राहिला नाही. काल फिरत असताना त्या ठिकाणी ममदाबाद लोणार असेल, लोणार असेल, पडळकरवाडी असेल, मानेवाडी असेल, रेवेवाडी असेल किंवा हुन्नूर या परिसरातल्या शेतकऱ्यांनी स्वतःवरती लाखो रुपयाचा दंड झालेले उठून सांगितले. काय केलं, त्यांची चूक काय? स्वतःच्या विहिरीतला स्वतःच्या बांधावरचा मुरुम त्यांनी त्यांच्या रस्त्यावर टाकला, हे त्यांचं चूक. आणि कुणाला साठ लाखाची नोटीस, कुणाला चाळीस लाखाची नोटीस, का तर गावातल्या त्या ठिकाणी सांगितलेल्या एखाद्या पुढाऱ्यांनी विरोधात आहे म्हणून त्या ठिकाणी तक्रार करायची, गळचेपी करायची, सर्वसामान्याला लुबाडायची भूमिका त्या ठिकाणी एकीकडे आहे. आणि म्हणून मला आवर्जून इथल्या वडीलधाऱ्यांना प्रश्न विचारायचा आहे, इथल्या मायबाप जनतेला प्रश्न विचारायचा आहे. दोन हजार नऊ ते दोन हजार वीस चा अकरा वर्षाचा भारत नानांचा काळ तुम्ही जवळनं बघितला. या शिवणगी गाव असेल किंवा मंगळवेढ्यातला एक जरी गावातल्या ग्रामपंचायतनं उठून सांगितलं की अकरा वर्षाच्या काळात नानांच्या देखील अकरा वर्षाच्या काळात त्यांच्या विरोधात ग्रामपंचायती यामध्ये अनेक होत्या, पण निधीच्या बाबतीत दुजाभाव किंवा एखाद्याला सूडबुद्धीनं त्या ठिकाणी वागणूक असेल किंवा एखादा निधी मागायला गेल्यानंतर तू माझ्या पार्टीचं काम कर, तू माझ्या गटात ये, ही भूमिका कधीच अकरा वर्षाच्या काळात त्या ठिकाणी केली नाही. उलट आमदार हा सेवक असतोय, लोकांच्या प्रश्नासाठी हितासाठी त्याला त्या ठिकाणी भांडावं लागतं, बोलावं लागतं. हीच भूमिका गाव भेटीच्या माध्यमातून अधिकारी जरी त्या ठिकाणी गाव भेटीला आल्यानंतर एखाद्या गावकऱ्यांना अधिकाऱ्याची समस्या सांगितल्यानंतर समोर खडसावून बोलण्याची भूमिका अकरा वर्षाच्या काळात केली का, तर कुणाच्याही त्या अधिकाऱ्याच्या मिंद्यात नसल्यामुळं. आज बगल बच्चे आणि ते इतके त्या ठिकाणी अधिकाऱ्याच्या मिंद्यात गेले, कारण ठेकेदारी यांचीच. कुठलाही रस्ता विचारायला गेला का झाला नाही, त्याचं जर तुम्ही वर्क वर्क ऑर्डर आणि टेंडर काढलं तर एक तर साठ सत्तर टक्के यांच्या स्वतःच्याच नावावर आहेत किंवा जवळच्या आसपासच्या बगल बच्चांच्या राहिलेल्या तीस चाळीस टक्के यांच्या नावावर आहे. काम कशा पद्धतीने चांगलं होणार आहे, कोण त्याला त्या ठिकाणी जाब विचारणार आहे, या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून आपल्याला म्हैसाळमधलं पाणी जे सुड्डीपर्यंत आम्ही देखील या दरम्यान भांडत होतो, या वर्षी पाणी जर त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींना जागरूकपणे भांडलं असतं तर आपलं शिवणगी असेल, त्या ठिकाणी आसबेवाडी असेल, सोड्डी असेल, येळगी असेल, या परिसरातल्या गावांना आपल्याला हे पाणी मिळालं असतं. पण ना करता एकीकडे झाकण्यासाठी हे हजारो कोटीची त्या ठिकाणी आपल्याला दाखलं द्यायचं. आज आपल्याच लगत असणारा पलीकडचा जत परिसर, जत परिसरात नको म्हणेल इतकं शेतकऱ्याला त्या ठिकाणी पाणी दिलं जातंय. पलीकडं सांगोला, मानेवाडीच्या पलीकडं सांगोला आहे. मानेवाडीतल्या शेतकऱ्यांनी बंधूंनो अक्षरशः काय सांगितलं, असा रस्ता आहे, अलीकडं मानेवाडी आहे, पलीकडं गावडेवाडी आहे. तुम्हाला तुमचे त्या ठिकाणी पै पाहुणा मित्र परिवार असेल तर तुम्ही विचारू शकता, फक्त रस्ताच मध्ये आहे. पलीकडे गावडेवाडीच्या लोकांना शेतीसाठी त्या ठिकाणी म्हैसाळचं पाणी पूर्ण आहे. शेतकरी आम्हाला आता बास म्हणण्याची सांगण्याची त्या ठिकाणी अधिकाऱ्यांच्यावरती गरज आली, पण मानेवाडीला पाणी नाही. का नाही? ग्रामपंचायत पाडली म्हणून. एवढं कारण. इतक्या खालच्या पातळीला लोकप्रतिनिधींनी तुमच्या पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत, शेतीच्या पाण्याच्या बाबतीत, लाईटच्या बाबतीत डीपी जळाल्यानंतर अगोदरची काय परिस्थिती होती, एक फोन जरी केला तर दोन दिवस नव्हे एक दिवसाच्या आत त्या ठिकाणी एमएससीबीच्या गाडीमध्ये डीपी त्या ठिकाणी यायचा आणि त्या गाडीमध्येच नवीन डीपी बसवून देण्याची भूमिका नानांच्या काळात त्या ठिकाणी सुरू होती. आणि म्हणून त्यानंतर नानांच्या नंतर पोटनिवडणुकीला सामोरं जात असताना मी पोटनिवडणुकीचा उमेदवार या नात्यानं मला छत्तीसशे मतांनी झालेला पराभव त्या ठिकाणी मला मान्य आहे. उमेदवार या नात्यानं मी माझा पराभव त्याच वेळी दुसऱ्या दिवशी येऊन समोर स्वीकारला. मी माझा पराभव मान्य करतो. पण आज वस्तुस्थिती बंधूंनो अशी आहे, मला पराभव करण्यासाठी अनेक शक्ती असतील, अनेक नेते मंडळी एकत्रित येऊन माझ्या विरोधात त्या ठिकाणी काम केलं. त्यातल्याच काही नेत्यांना आज गावोगाव आणि तालुक्यात सभेच्या माध्यमातून सांगावं लागतंय की आम्हाला या केलेल्या मदतीचा पश्चाताप होतोय आणि सार्वजनिकरित्या हात जोडून जर त्या नेत्यांना माफी मागावं लागत असेल तर त्यांच्या सुद्धा नैतिकतेचा पराभवच माझ्या त्या पराभवाच्या बरोबर झालाय हे असं म्हणलं तर त्या ठिकाणी वावगं ठरणार नाही. आणि मग ज्यांनी मदत केली त्यांचा त्यांना पश्चातापाची भावना आहे, ज्यांच्याकडून मदत झाली त्यांच्या मदतीची साधी त्या ठिकाणी त्यांना आठवण देखील राहिलेली नाही. मग ज्यांनी मदत केली त्यांची आठवण होत नसेल तर ज्यांनी मतदान केलंय, सर्वसामान्य गाव पातळीच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी उठून काम केलंय, त्या लोकांचे कशा पद्धतीनं काम होणार आहे किंवा अडचण त्या ठिकाणी सोडवली जाणार आहे, या सगळ्या गोष्टीचा बंधूंनो आपल्या सर्वांना सारासार विचार करण्याची गरज आज आलेली आहे. नुसतं लोकप्रतिनिधीचाच नाही तर सरकारचं सुद्धा त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्यावरती अन्याय अत्याचार चालू आहे. आपला मंगळवेढा तालुका दुष्काळाच्या यादीत त्या ठिकाणी बसला नाही. मग तुम्ही म्हणाल दुष्काळाच्या यादीत बसला नाही तर काय झालं? दुष्काळाच्या यादीत बसलं नसल्यामुळे आपलं नुकसान तुम्हाला सांगतो. दुष्काळाच्या यादीत सांगोला बसतोय, दुष्काळाच्या यादीत पंढरपूरचा भाग बसतोय, दुष्काळाच्या यादीत माढा बसतोय, मोहोळ बसतोय, लगतचे पाणी असणारे भाग त्या ठिकाणी बसतायत. मात्र मंगळवेढाचा जे दुष्काळाला आपण कायमस्वरूपी त्या ठिकाणी सामना करतोय ते भाग बसत नाही. त्यामुळं झालेलं नुकसान तुम्हाला सांगतो, सांगोला भागातल्या शेतकऱ्यांच्या तुमचा कोणताही पै पाहुणा असेल तर विचारा, ज्यांची फळबाग आहे त्यांना हेक्टरी तीस हजार रुपयाचं अनुदान त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळालं. ज्यांचे जिरायत बागायत आहे त्या जिरायत बागायतदार शेतकऱ्यांना तेरा हजार रुपयाचं हेक्टरी मदत सरकारकडून मिळाली. पीक विम्याची तीच पद्धत. पीक विम्याच्या बाबतीत आजूबाजूच्या तालुक्याला त्या ठिकाणी दोन दोन तीन तीन हप्ते जर त्या ठिकाणी मदतीचे मिळत असतील आणि इथल्या पीक विम्याची नोंद घ्यावी म्हणून काही लोक एजंटगिरी करून शेतकऱ्यांच्याकडून पैसे वसूल करत असतील आणि त्याच्याकडे जर लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करत असतील तर हा जाब विचारण्याची गरज आज आपल्या सर्वांच्या वरती आलेली आहे. आणि हा जाब विचारण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही जवळून बघितलंय, आपल्या हक्काचा माणूस लोकप्रतिनिधी असला की हाताला धरून बोलू शकतो, भांडू शकतो, जाब विचारू शकतो. पण आज जाब विचारायची देखील परवानगी नाही. जाब विचारलं तर तो कशात घावतोय का बघ, जाब विचारलं तर त्याचं काय कुठं त्या ठिकाणी अडचण सापडते का बघ. म्हणून अशी जी पद्धत चालू आहे ती पद्धत जास्त काळ त्या ठिकाणी टिकणारी नाही. आणि म्हणून समाजा समाजाला देखील ज्या सरकारकडे आपण मायबाप सरकार म्हणून बघतो त्या सरकारकडून देखील वेठीस धरण्याचं काम आज समाजाला, मराठा समाज दीड वर्ष झालं रस्त्यावरती उतरतोय आरक्षणाच्या बाबतीत, धनगर समाज बांधव रचा ड करून जे त्या ठिकाणी एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करा म्हणून आंदोलन करतायत. तुम्ही पेपरला वाचला असेल किंवा युट्यूब सोशल मीडियावरती बघितलं असेल तर सोमवारपासून आंदोलन त्या ठिकाणी चालू आहे. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि आज रविवार. मी शुक्रवारी सकाळी भेटायला गेल्यानंतर माऊली हळणवर आणि इतर पाच जण सहा जण उपोषणकर्त्यांनी आम्हाला सांगितलं की पाचवा दिवस त्या शुक्रवारी त्या ठिकाणी होता, परंतु राज्यातला सरकारचा एखादा कोणताही जबाबदार प्रतिनिधी साधा आम्ही आम्हाला विचारायला किंवा आम्ही जिवंत आहे का नाही हे सुद्धा बघायला त्या ठिकाणी समाज बांधवांच्या बरोबर आला नाही. मग या सरकारला त्या ठिकाणी कोणत्या कातडीचे हे सरकार आहे? काल मी आज सकाळी बघितलं, हा ज्यावेळी सगळीकडे गोंधळ समाज बांधवांच्या सुरू झाला आणि सरकारच्या त्यावरती त्या ठिकाणी हल्लाबोल सुरू झाल्यानंतर, गावोगाव त्या ठिकाणी हल्लाबोल सुरू झाल्यानंतर मी देखील त्यांना सांगितलं होतं, मी उद्यापासून बिरोबाच्या चरणी नतमस्तक होऊन या आशीर्वाद यात्रेची सुरुवात करतोय. बिरोबाला देखील धनगर समाज बांधवांच्यासाठी साकडं घालेन, पण गावोगाव जाईल तिथं त्या समाजातल्या सहकाऱ्यांना विनंती करेन की समाजासाठी एकजूट होऊन या आडदांड सरकारला जागा करण्यासाठी आपल्याला एकजूट व्हावं लागेल. म्हणल्यानंतर का त्या ठिकाणी काल पालकमंत्र्यांनी तिथं तोंड दाखवण्याचा कार्यक्रम रात्री पंढरपुरामध्ये केला. मात्र कसं दीड वर्ष जे मराठा समाजाला आश्वासन चालू आहे त्याच पद्धतीनं धनगर समाजाला तीच पद्धत, मुस्लिम समाजाला तीच पद्धत, म्हणून समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करून शेतकऱ्यांच्या वरती सर्वसामान्यांच्या वरती अन्याय अत्याचार करून फक्त आज प्रचाराचे मुद्दे काय, लोकसभेच्या वेळी सांगत होते आम्ही पीएम किसानच्या योजनेतून आपल्याला मदत केली, आता नवीन घेऊन येतील आम्ही लाडकी बहीण योजना आणली म्हणून सांगतील. काय केलं, लाडक्या बहिणी योजनेतून दीड हजार आता त्या ठिकाणी दिले पीएम किसानचे, त्या दरम्यान पाच सहा हजार काय जे आपल्याला दिले. पण एकीकडे जीएसटी आणि टॅक्सच्या नावाखाली तुमच्याच खिशातून पन्नास हजार रुपये ह्या खिशातनं काढायचे आणि त्यातले दहा हजार तुम्हाला द्यायचे, मग बघ तुला दहा हजार कसे दिले, पाठ थोपट आता माझी म्हणायची. आणि म्हणून जर तुम्ही आपल्या या भागातल्या शेतकऱ्याने एक लाख रुपयाचा खत जरी घेतला शेतीच्या खतासाठी तर अठरा टक्के जीएसटी आहे, लाखाच्या खतामागे अठरा हजार रुपये तुमचं कट. आपल्या मुलाबाळाच्या शिक्षणाच्या मग वह्या असतील, पुस्तकं असतील, पेन असेल, दप्तर जरी पिशवी जरी घ्यायची म्हणलं तरी त्याला त्याला सुद्धा टॅक्स आहे आणि त्याच्या त्या टॅक्सच्या पैशातून आज ती लाडकी बहीण योजना आहे. पण सरकार सांगायला तयार नाही. लाडक्या बहीण योजना देत असतानाच इतर सगळ्या योजना बंद करून फक्त या निवडणुकीच्या पुरता आपल्याला दिशाभूल करण्यासाठी ज्या बहिणी बाळांच्या सुरक्षिततेकडे मायबाप सरकार म्हणून त्या ठिकाणी लक्ष द्यायला पाहिजे त्याच्याकडे दुर्लक्ष करून तुम्ही पैशाच्या नावाखाली जर आम्ही त्या ठिकाणी काही करू असं काही जणांना किंवा काही लोकांना वाटत असेल तर येणारा काळ ज्या पद्धतीने लोकसभेला त्या ठिकाणी आपण ठरवून दाखवलं की लोकशाहीच्या एका मतात आपल्या एकजुटीत किती त्या ठिकाणी ताकद आहे. आणि म्हणून आपल्या महाविकास आघाडीच्या, कारण लोकसभेच्या वेळी देखील आपल्या सगळ्यांना विचारात विश्वासात घेऊन विचारात घेऊन विचारलं होतं की आपण कोणती भूमिका घ्यायची, कारण नानाने आपल्याला आजपर्यंत दिलेली शिकवण आहे, कोणतीही काम करत असताना त्यांनी तीन निवडणुका वेगवेगळ्या चिन्हावर लढवत असताना देखील माझी जनता हेच माझं सर्वस्व किंवा पक्ष म्हणून काम केलं आणि इथल्या मायबाप जनतेने देखील नानांच्या वरती तेवढंच नितांत प्रेम करत असत. त्यानंतर पोटनिवडणुकीला देखील माझ्यावरती एक लाख पाच हजार सातशे सतरा मतदार बंधू भगिनीने आशीर्वाद देत असताना त्या ठिकाणी नाना हेच पक्ष म्हणून त्यांनी आशीर्वाद देण्याची भूमिका त्या दरम्यान पार पाडली. आणि म्हणून लोकसभेला तुम्ही सांगितल्यानंतर आदरणीय ताईंच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून आपल्या या मतदारसंघातल्या तमाम मायबाप जनतेने पंचेचाळीस हजार पाचशे मताचं मताधिक्य देण्याची भूमिका त्या दरम्यान पार पाडली. आणि ती पार पडल्यानंतर आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण आपल्या उमेदवारीसाठी मागणी करतोय. मग ते वरिष्ठ नेते मंडळी कोणाला त्या कोणत्या पक्षाला ती जागा सोडायची, चिन्ह सोडायचं, ते वरिष्ठ नेते मंडळीच्या हातात. महाविकास आघाडीकडं आपण लोकसभेच्या वेळी केलेल्या प्रामाणिक कामाच्या जोरावरती आपण त्या ठिकाणी मागणी करतोय. नक्की महाविकास आघाडीला सुद्धा आपला विचार करावाच त्या ठिकाणी येणाऱ्या.